नमस्कार मंडळी, टायटलवरनं तुम्हाला व्हिडिओ कोणत्या विषयावरचा आहे ते समजलंच असेल. मंडळी, ऐन तारुण्यात तुमचे गुडघे दुखतात आहेत किंवा गुडघ्यांमधनं कडकड असा आवाज येतो आहे तर मग बघाच तुम्ही हा व्हिडिओ. शरीराचा संपूर्ण भाग हाडांच्या संरचनेवर असतो, त्यामुळे हाडे मजबूत आणि निरोगी असणे अत्यंत आवश्यक आहे. परंतु वयानुसार हाडे ठिसूळ होतात, त्यासाठी आहारामध्ये calciumचा समावेश करणं गरजेचं आहे. calciumच्या कमतरतेमुळे अनेक आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. मुख्य म्हणजे हाडे कमकुवत होतात आणि त्यामुळे संधिवाताचा धोका वाढू शकतो. यासह दात, हृदय, मज्जासंस्थेच्या कार्यात बाधा येते आणि रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होते. या सगळ्या समस्या निर्माण होतात. हाडांना मजबूती मिळावी यासाठी काही calciumयुक्त पदार्थांबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. याचे सेवन केल्याने हाडांना मजबूती मिळते. तर मंडळी, हे आहेत ते calciumयुक्त पदार्थ. पांढरे तीळ. तीळ हे calciumचे उत्तम स्रोत आहे. एक चमचा तिळामध्ये सुमारे 88 मिलीग्रॅम calcium आढळते. आपण पांढऱ्या तिळाचा वापर सॅलड आणि इतर पदार्थांमध्ये करू शकतो. हिरव्या पालेभाज्या. हिरव्या पालेभाज्यांमध्ये पौष्टिक घटक यासह calciumही आढळते. त्याशिवाय यामध्ये लोह आणि फायबरचे प्रमाणही जास्त असते, ज्यामुळे शरीरातील रक्ताभिसरण क्रिया सुधारते. आपल्या आहारामध्ये पालक, मेथी इत्यादी भाज्यांचा समावेश करायला पाहिजे. brocoli. brocoliमध्ये calciumचे प्रमाण जास्त आढळतं. याशिवाय हे अँटीऑक्सिडंटचाही चांगला स्रोत आहे, त्यामुळे आहारात या भाजीचा समावेश करायलाच पाहिजे. badam. प्रथिनं आणि निरोगी चरबी व्यतिरिक्त बदामामध्ये calcium देखील असते. बदामाचे सेवन केल्याने हृदय आणि मन निरोगी राहते. हाडे मजबूत करण्यासाठी दररोज भिजवलेले badam खायला पाहिजेत. याशिवाय शेवगा, beens, orange, टोफूमध्ये देखील calcium मोठ्या प्रमाणात आढळते. आणि khajur. खजूरमध्ये calcium व्यतिरिक्त जीवनसत्वे आणि खनिजे आढळतात. जर आपल्याला वारंवार थकवा आणि अशक्तपणा जाणवत असेल तर दिवसातून किमान 3 khajur खाल्लेच पाहिजेत. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही calciumयुक्त पदार्थ खाल्ले तर ऐन तारुण्यात तुमचे गुडघे दुखणार नाहीत आणि हाडे मजबूत आणि निरोगी राहतील.